हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर इथे आहे आज गुढीपाडव्याचा दिवस, म्हणजे आपलं नवीन वर्षाची सुरुवात. तर देवघरामध्ये ज्या काही वस्तू मला लागणार आहेत, तांब्या, तामण, दिवा वगैरे ते सगळं मी आज छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. छान देवीची गाणे लावलेली आहेत मी, कारण navratri ची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे मी बनवत आहे shrikhand. यावर्षी मी आता घरीच बनवलं आणि मला घरचं shrikhand खूप आवडतं. ड्रायफ्रूट्स वगैरे काहीच ॲड केलेले नाही, फक्त इलायची पावडर मी टाकलेली आहे. shrikhand वगैरे तयार झालं, त्यानंतर मी लागली devpuja ला. रोजची माझी जी devpuja आहे ती फक्त आज navratri ला सुरुवात झालेली आहे म्हणून मग कळस वगैरे छान सजवला. नेहमी म्हणजे नेहमी पण मी सजवत असते, पण म्हटलं की देवी आईचं मुकुट लावावं या वेळेला. माझं आधीचं जे मुकुट होतं ना ते काही कारणाने खंडित झालं, त्याच्यामुळे मग मी ते चेंज केलं आणि हे म्हटलं 9 दिवस तरी हे मुकुट आपण लावावं. छान देवीचं रूप बघा किती सुंदर दिसतंय. मग त्यानंतर माझं नेहमीचंच ते म्हणजे की आज इतका छान असा शुभ दिवस आहे, तर मग उंबरठ्याचं लेपन तर व्हायलाच पाहिजे नाही का. आता तुमच्यापैकी जर कोणी नवीन असेल तर त्यांना मी सांगते की याच्यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो नक्कीच बघा. वरती कुठेतरी ब्लिंक होत असेल किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच चेक करा की आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावरती का करायचं, कुठल्या दिवशी करायचं, कसं करायचं, सगळी माहिती दिलेली आहे. तर छान उंबरठ्याचं लेपन वगैरे झालेलं आहे. आणि त्यानंतर मग मी दरवाजाला तोरण बनवून ठेवलं होतं एक दिवस आधी, ते सुद्धा रेडी करून झालेलं होतं, तर ते सुद्धा मी नंतर लावलं. बघा खूप छान असं आमच्याकडे आंब्याची पानं मला मिळाली नाही, त्याच्यामुळे अशी अशोक वृक्षाचीच पानं लावतात, तर तीच लावलेली आहे आणि झेंडूची. तर ही तयारी तर मी एक दिवस आधीच केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्कीच बघितलेला असणार, जर पाहिलेला नाही आहे तर तो सुद्धा बघा की सणावारांच्या आधी आपण तयारी कशी करायची, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली कामे हलकी होतात, धावपळ वगैरे होत नाही. आता इथे मी लगेच स्वयंपाकाला लागली आणि स्वयंपाकासाठी आज मस्त काय बेत असणार आहे ते पण सांगते. बटाट्याची भाजी इकडे मी फोडणीला देते, त्याचबरोबर पुरी वगैरे तळणार आहे. आता सण म्हटलं तर थोडंसं रोज रोज आपण कसं नुसतं भाजीपोळी खातो, तर रोजच्याच सारखा दिवस असं वाटतं, असं जर काही छान स्पेशल केलं नाही तर म्हणून माझा तरी प्रयत्न असतो, भले एक किंवा दोन व्यक्ती आम्ही घरामध्ये, म्हणजे माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघंच होतो आज जेवणाला, पण तरीसुद्धा मी म्हटलं नाही gudhipadwa आहे, एवढा छान सण आहे तर काहीतरी छान बनवावं. तर काय बनवलेलं आहे मेनूमध्ये ते मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. इथे पापड तळून घेत आहे, त्याचबरोबर थोडेसे भजेसुद्धा मी करणार आहे. shrikhand तर माझं रेडीच होतं, तर थोडंसं प्रिपरेशन करून ठेवलं, त्यामुळे स्वयंपाकसुद्धा माझा पटकन झाला, कारण गुढी उभारायची होती आणि तयारी केल्यानंतर मग स्वयंपाक करायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो. एकतर उन्हाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गरम होतं, म्हणून मग मी आधीच स्वयंपाक वगैरे सगळा आटपून घेतला.
हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे, कारण आजचा दिवस आहेच स्पेशल. आज आहे gudhipadwa, म्हणजे आपल्या नवीन मराठी वर्षाची सुरुवात. त्याचबरोबर आजपासून navratri सुद्धा सुरू झालेली आहे. तर सर्वात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या आणि chaitra navratri च्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जाऊ द्या, आरोग्यदायी जाऊ द्या, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मी छान आता अशी रेडी झालेली आहे. खूप असा नेहमीसारखाच आपला मिनिमम मेकअप केलेला आहे आणि छान अशी नवीन साडी मी वेअर केलेली आहे. तर एकदा मी माझं लुक तुम्हाला दाखवते. छान गजरा वगैरे लावलेला आहे बघा, हे थोडंसं असं आता कसं दाखवू तुम्हाला, असं दाखवते. कालचा जो व्हिडिओ गेला, म्हणजे अर्थात हा व्हिडिओ बघायच्या आधी तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला असेल, जर कोणी बघितलेला नाहीये तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ सुद्धा बघा. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की जे काही सणवार असतात तर त्याआधी आपण पूर्वतयारी कशी करायची, तर एक छान हेल्पफुल असा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, नक्की बघा. तर त्यामध्ये गजरा वगैरे म्हणजे फुलं वगैरे आणली होती ना, ते सगळं मी शेअर केलेलं आहे. तर इथे छान मी गजरा लावलेला आहे आणि ऑल टाईम फेवरेट माझी हेअरस्टाईल अशीच जबरदस्तीची पटकन केलेली हेअरस्टाईल आहे, कारण केस व्यवस्थित सेट होतच नाही माझे. साडी नवीन जी आहे ती वेअर केलेली आहे. एकदा मी तुम्हाला लुक दाखवते माझा की कसा आहे तो, पण फक्त साडी कशी दिसते तेच मला सांगा. म्हणजे आजचा माझा हा लुक तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा. साडी कशी आहे तेच फक्त बघा, कशी नेसलेली आहे ते नका बघू, कारण मी अगदी 5 मिनिटात साडी नेसलेली आहे आणि नवीन असल्यामुळे ना खूप वेळ लागत होता, म्हणून मग पटापट पटापट गुंडाळली. सो आता मला गुढीची तयारी करायची आहे. सकाळपासून स्वयंपाक वगैरे सगळं आटपून झालेलं आहे. आता पटकन पूजा करते आणि मग आपली गुढी वगैरे उभारून घेते. तर एकदा पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते.
तर छान मी अशी रेडी झालेली आहे आणि जसं मी म्हटलं की छान अशी नवीन साडी घातलेली ग्रीन कलरची, ही मला माझ्या आईने गिफ्ट केलेली आहे. आणि छान त्याच्यावरती असं भारी जड असं मंगळसूत्र घातलेलं आहे, जे की मी पहिल्यांदा घातलेलं आहे. त्याच्यावर मॅचिंग अशी नथ घातलेली आहे, छोटे छोटे कानातले घातलेले, कानातले अगदी छोटे घातलेले कारण मंगळसूत्र हेवी आहे, सो त्यामुळे मिनिमम आपला नेहमीचा मेकअप केलेला आहे. छान थोडासा मेसी मागे बंद वगैरे केलेला आहे, जो की खूप त्रासदायक झाला आहे मला. मस्त गजरा वगैरे लावलेला आहे कारण केस अजिबात सेट होत नाहीये. बांगड्या थोड्याशा घातलेल्या आहे आणि अशा प्रकारे मी छान रेडी झालेली आहे. एकदा साडी वगैरे बघा, मस्त छान असा हा पदर आहे. तर असं माझं आजचं लुक आहे. तुम्हाला माझा लुक कसा वाटला, आवडला तर लाईक नक्कीच कराल.
आता इथे मी गुढी सजवायला घेतलेली आहे. तर ही जी काठी आहे ती पण छान स्वच्छ मी एक दिवस आधीच धुवून वगैरे ठेवलेली होती. तिच्यावरती छान हळद कुंकू चे छान मी असे टीका करून घेतलेला आहे. त्यानंतर मग ही जी साडी आहे गुढीसाठी आणलेली गावावरून, माझ्या आईने पाठवलेली. गावावरून भरपूर वस्तू आईने पाठवलेल्या होत्या, त्यात ही स्पेशल वस्तू पाठवलेली होती. कधीपासून मला ही हवी होती आणि अनायसे मला यावेळेला ती मिळाली, तर मी खूप खुश आहे. खूप छान दिसत होती गुढीलाही. तर इथे आता कडुलिंबाची जी पानं आणलेली होती, पानं म्हणजे की फांदी आणलेली होती, ती मी इथे बांधून घेत आहे. हारसुद्धा मी एक दिवस आधीच तयार करून ठेवलेला होता. तर त्यानंतर मग मी ही साखरगाठी जी म्हणतात ना, तर ही सुद्धा मी घरीच बनवली, कारण बाहेर मला मिळालीच नाही, त्यामुळे मग मी एक दिवस आधीच ती तयार करून ठेवलेली होती. तर ती सुद्धा खूप छान झाली होती आणि पहिल्यांदाच मी बनवलेली होती. तर ती लावून घेतली, हार लावून घेतला, छान कलशावरची पूजा म्हणजे कलशाला छान स्वस्तिक वगैरे काढून कलशसुद्धा तयार करून घेतलेला होता. आणि अशा प्रकारे माझी गुढी जी आहे ती पूर्ण तयार झालेली होती. सोहमदादा पण घरी होता, सोहमदादा रेडी होत होता. त्याला म्हटलं की तू पण छान बघ मी किती छान तयार झाली, तर तू पण छान ट्रॅडिशनल कपडे वगैरे घाल म्हणून. तर तो कुर्ता वगैरे असं घालत होता, पुढे बघालच तुम्ही. तर काय ना, मी सोहमला जसं म्हटलं की आज ना सोहमला मी घरीच ठेवून घेतलं, त्याला सुट्टी म्हटलं सुट्टी घे बाबा आणि तू घरी राहा. काय होतं ना इथे गुजरातमध्ये कसं त्यांचे सण असले की मग सुट्टी असते. आता gudhipadwa हा तर मराठी सण आहे, त्याच्यामुळे त्याची सुट्टी नसते. आणि महेश पण घरी नव्हते आज, ऑफिस होतं त्यांचं. तर मग सोहमला म्हटलं तू पण सुट्टी घे, म्हणजे आपण मायलेकं मिळून हा gudhipadwa सेलिब्रेट करूया, नाहीतर मी एकटीच असते तर मग कसं वाटलं असतं ना ते करायला. सणवार असं सगळे असले घरामध्ये की छान मजा वाटते, सेलिब्रेट करायला छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर आजच्या दिवसाची सुरुवात पण खूप छान झालेली होती, आजचा दिवस पण खूप छान गेला. इथे सगळी तयारी माझी झालेली आहे आणि त्यानंतर मग ही गुढी आता उभारायची आहे. तर आमच्या इथे खूप जास्त बाहेर अशी जागा नाही आहे, आणि बाहेर असं खिडकीच्या बाहेर वगैरे बांधायला पण जमत नाही, त्याच्यामुळे मग मी असं दरवाजाच्या बाहेरच करत असते. तर तुम्ही बघू शकता की छान छोटासा पाट वगैरे ठेवलेला आहे आणि मी इथे गुढीची पूजा वगैरे करत आहे. तर एक मला सांगावंसं वाटतं की तुमच्या घरामध्ये मुलं जे असतात ना, म्हणजे कोणी मुलगा मुलगी कोणीही, तर आपल्या मुलांनासुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये ना सामावून घ्यायचं. काय होतं ना, सणवार कशासाठी असतात तर सगळ्यांनी मिळून ते सेलिब्रेट करण्यासाठी असतात. आणि आपण जर ह्या गोष्टी केल्या तरच आपलं मुलं पण त्या गोष्टी पुढे म्हणजे चालू राहील ती परंपरा. जर आपण या गोष्टी नाही केल्यात ना तर आपले मुलंही आपल्याला बघत नाही आणि त्यांनासुद्धा या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो. आता सोपं उदाहरण द्यायचं झालं तर मी इकडे राहते आणि इकडे मराठी लोकं म्हणजे माझ्या सोसायटीत तर मीच आहे, तर मी साजरा करते. आता बाकीचे जे आहेत इथे सुट्टी पण नसते या दिवशी, कारण मराठी सण म्हटल्यानंतर सुट्टी नसते, तर इतर कोणी करत नाही. मग आपले मुलं बघणार कुठे? आणि शाळेत वगैरे कसं की मराठी शाळा असते तर बऱ्याच वेळेला सिलेबसमध्ये म्हणा असे सणवारांची माहिती दिलेली असते, म्हणजे मुलांना ते माहिती असतं. पण सोहम लहानपणापासून मी जे काही करते ना त्यामध्ये त्याला म्हणजे सांगते की माझ्यासोबत तू थांब म्हणून, तू पण कर, असं कर, तसं कर, त्याला सांगत असते, जेणेकरून त्याला पण आपल्या जी भारतीय संस्कृती आहे, आपले जे सणवार आहे याची माहिती त्याला असायला पाहिजे. आणि आज तो बघणार तेव्हाच तो सुद्धा आवडीने पुढे करणार. तर आपणच जर नाही केलं, जसं आपण लहानपणापासून आपल्या आईवडिलांना बघत आलेलो आहोत, आपल्या आईला बघत आलेलो की आपली आई कशी छान आवडीने सगळे सण सेलिब्रेट करायची, तर तीच आवड आता मलासुद्धा म्हणजे झाली की माझ्या आईला जसं मी बघत आलेली तसंच मग मी पण करायला लागले. तसंच मला माझा मुलगा बघेल तर पुढे जाऊन तो सुद्धा तेच पुढे चालू राहणार. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण या सगळ्या गोष्टींना आपण स्वतः जर केल्या ना तरच आपले मुलं पुढे करतील. आपणच जर आळशीपणा केला किंवा आपणच हे सगळं नाही केलं ना, जसं जमेल तसं करायचं. मी हे म्हणत नाही की, कारण आता मलाही माहिती आहे की मी बाहेर राहते तर बऱ्याचशा वेळेला म्हणजे मनात असून सुद्धा त्या गोष्टी मनासारख्या होत नाहीत, पण ठीक आहे, जेवढं जमेल तेवढं करायचं. आता इथे छान माझ्या गुढीची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. सोमने पण छान पूजा वगैरे केलेली आहे. जसं जमेल मला, जसं येतं त्याप्रमाणे मी इथे छान मस्त पूजा करून घेतलेली आहे.
सोम तुम्हाला सर्वांना काहीतरी सांगतोय.
तुम्हाला गुढीपाडवाच्या शुभेच्छा.
<laughs> सर्वांना खूप खूप शुभेच्छा असं म्हणायचं.
खूप खूप शुभेच्छा.
सो आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. म्हणजे गुढी पण उभारून झाली, तुम्ही बघितलंच. त्यानंतर नैवेद्य पण दाखवून झाला. आणि आज सोमदादा असल्यामुळे माझी खूप छान अशी मदत झालेली आहे, कारण तो असल्यामुळे बाहेरचं सगळं शूट करता आलं, नाही तर मी कॅमेरा कुठे सेट करता म्हणजे ठेवता आला असता मला काही कळत नव्हतं. सो असं झालेलं आहे आणि त्यानुसार मग छान झाला आजचा दिवस जो आहे तो छान गेलेला आहे. फक्त महेशला खूप मिस करते, कारण ते गेलेले आहेत ऑफिसला. पण बघूया ते हाफ डे येणार आहेत, हाफ डे नाही पण लवकर येणार आहेत नेहमीपेक्षा. सो असं पण तोपर्यंत तर झालेलं आहे सगळं, पण असू द्या. तर असा होता आमचं गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन. आणि आता सगळीकडे जो पसारा झालेला आहे सकाळपासूनचा, कारण सगळं कामं पेंडिंग होते, तर ते कामं मी आता कंप्लीट करणार आहे. पण सर्वात आधी मी आता स्वयंपाक करते, कारण आता लागलेली आहे भूक. नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे मग स्वयंपाक फक्त नैवेद्यापुरतीच केलेला होता. सो चला आता आधी स्वयंपाक आटोपते, जेवण आटोपते, काय काय बनवलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
तर आज जेवणामध्ये स्पेशल काय होतं, छान अशी बटाट्याची भाजी मी केलेली होती आणि त्याचबरोबर पुरी केलेली होती, छान पापड तळलेला होता आणि भजे केलेली होती मी, आपली साधी जी भजी असतात तीच, आणि हे घरी बनवलेलं shrikhand इलायचीयुक्त, खूप टेस्टी झालं होतं. सोमला आणि महेशलासुद्धा खूप आवडलं. तर असा आजचा हा स्पेशल मेनू होता.
तर आत्ता झालेली आहे संध्याकाळ आणि दुपारी तुमच्याशी बोलल्यानंतर बाकीची जी काही कामं होती ना माझी सगळी पेंडिंग राहिलेली होती ती करायची होती. बाकीची आणखी एक दोन एक्स्ट्रा कामं होती जी मला आजच्या आजच करायची होती ती पण मी केली. त्याच्यामुळे आज जरासं ना हेक्टिक पण <laughs> झालेलं आहे शेड्यूल, थोडासा थकवा आलेला आहे, पण ठीक आहे. आणि आजचा gudhipadwa हा स्पेशल व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक लगेच करा. माझा लुक आवडला असेल तर त्यासाठी एक लाईक नक्कीच करा. आणि सोमशी मी तेच बोलत होते आता की तू होता घरी म्हणून आपण मायलेकांनी मिळून छान सेलिब्रेट केलं, नाही तर मग काय होतं ना की महेश पण घरी नाही, सोहम पण घरी नाही आणि मी एकटीच काय साजरा करावं. मग सणवार पण ना असं एकटं असलं ना तर कुठल्याच सणांना असं साजरं करायला मजा नाही वाटत. म्हणजे एकतर वर्षातून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते तर छान उत्साहाने तो सण साजरा झाला पाहिजे नाही का. आणि तुम्ही तर माझे रेग्युलर व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की मी किती उत्साही आहे. मला छोट्यातल्या छोट्या गोष्टी पण करायला खूप आवडतात आणि मला त्यात खूप आनंद मिळतो. सो मी त्या करत असते आणि घरच्यांकडून सुद्धा तीच अपेक्षा असते की त्यांनी सुद्धा ते तसंच करावं. पण ठीक आहे, माझा सोम दादा तर मला आणि भरपूर हेल्प पण करतो दादा. आज जसा दादा होता तर शूट करायला पण मला दादाने शूट केलं भरपूर बाहेर. तो नसता तर मग माहीत नाही मी तुम्हाला काय दाखवलं असतं. <laughs> सो असं असतं. आता महेश ऑफिसमधून येतील तर तेव्हा ते तिथे गुढीजवळ नमस्कार वगैरे करतील आणि मग मी ती गुढी उचलेल. म्हटलं आता एवढं गुढीला आपण ठेवलेलं आहे तर त्यांनी नमस्कार नाही केलेला, मग कसं ना, तर मग ते आल्यानंतर आता उचलेल.
तर असा आजचा दिवस होता आणि मी साडी तर दुपारी चेंज केलं मी आणि नंतर ड्रेस परत सकाळी जो घातलेला होता तो घातला आणि छान वाटतं असं मराठी लुक. मला आज स्वतःलाच वेगळं बघते, जेव्हा मी ह्या अशा बँगल्स घालते ना तर मला स्वतःला बघून खूप छान वाटतं, भारी वाटतं. मला अशा हिरवा चुडा वगैरे घालायला भयंकर आवडतं. रोजच्या याच्यामध्ये तर काही घातलं जात नाही, पण असं काही सणवार असतात किंवा काही पूजा वगैरे करते त्याच वेळेला मी घालते. तर असं होतं आजचं, असं रुटीन होतं माझं गुढीपाडव्याच्या दिवशीचं. तुमचं काय रुटीन होतं, तुम्ही कसा सेलिब्रेट केला गुढीपाडवा, या ब्लॉगच्या खाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. अर्थात हा ब्लॉग तुम्ही बघणार तोपर्यंत तो गुढीपाडवा झालेला असणारच, कारण आपले ब्लॉग काही म्हणजे रोज येत नाही, थोडे एक दोन म्हणजे आठवड्यातून 3चदा येतात. ओके, जे नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा जे माझा पहिल्यांदा ब्लॉग बघत आहेत त्यांना मी सांगते की आठवड्यातून फक्त 3 ब्लॉग माझे येतात, सोमवार, बुधवार आणि शनिवार दुपारी 3 वाजता. आज 3 वाजता माझे ब्लॉग येतात. कधीतरी असं होतं की थोडाफार इकडे तिकडे म्हणजे 5-10 मिनटं थोडा उशीर होतो, पण 3 वाजता येतात. तर तुम्हाला जर माझा आजचा ब्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय आवडलं तुम्हाला ते कमेंट करून मला सांगा. मला कमेंट वाचायला खूप छान वाटतात. जेव्हा कोणी असं छान आपल्याला आमच्या ब्लॉगबद्दल बोलतं ना तेव्हा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. सो चला मग आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करणार आहे, कारण आता संध्याकाळ झालेली आहे, तर संध्याकाळचं माझं रुटीन परत सुरू होणार. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करणार. परत आपण भेटूयाच एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं तर माझे आधीचे व्हिडिओ नक्की बघा. या आधीचा व्हिडिओ की सणवारांसाठी आपण तयारी कशी करायची, पूर्वतयारी, ते मी मला वाटतं व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बहुतेक सांगितलेलं असावं, मला आठवत पण नाही आहे. पण तो ब्लॉगसुद्धा नक्की बघा, म्हणजे नेक्स्ट जेव्हा फेस्टिवल येतील ना तेव्हा तुम्हाला त्या म्हणजे थोडे हेल्प होईल तो व्हिडिओ बघितल्यानंतर, तर नक्की बघा. सो चला आता जास्त बडबड करत नाही, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. लवकर भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, मस्त खायचं, मस्त राहायचं, मज्जा करायची, आनंदी राहायचं आणि हे सगळं करत असताना माझे व्हिडिओ बघायला विसरायचं नाही. लवकर भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना टेक केअर अँड बाय.